कोल्हापूर शेतकरी सहकारी संघाच्या इमारतीला जाणीवपूर्वक आग लावली गेली आहे. आमदार Vinay Kore यांनी हा खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. भवानी मंडप परिसरात संघाच्या इमारतीत आम्हीच आग लावली असं कोरे म्हणाले. इमारत पुन्हा मुंबईतील कंपनीच्या ताब्यातून परत मिळवली आहे असं सुद्धा कोरेंनी वक्तव्य केलंय.
मुद्दाम या गोष्टीची आठवण करून देतोय, अनेक लोकांना कदाचित ही गोष्ट माहिती नसेल. आणि मग काय करायचं, त्याला पर्याय नसल्यामुळं तुम्हाला या व्यासपीठावर मला सांगायला हरकत नाही, आम्ही जाणीवपूर्वक त्या इमारतीमध्ये आग लावली आणि आग लावल्यानंतर नगरपालिकेला ती इमारत जागा सुरक्षिततेच्या कारणासाठी ताब्यात घ्यावी लागली आणि त्या माध्यमातून ती जागा संघाच्या ताब्यात त्या ठिकाणी आणली. जर कोर्टाच्या माध्यमातून ती जागा मिळवायचा प्रयत्न केला असता तर दुर्दैवानं मला वाटत नाही ती जागा आजही संघाच्या ताब्यात आली आहे.
तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर आमच्या बरोबर आहेत. शेखर, Vinay Kore यांचे खळबळजनक वक्तव्य आता समोर येत आहे, काय अर्थ निघतायत?
गार्गी, नक्कीच खरं तर हे खळबळजनक वक्तव्यच म्हणावे लागेल. शेतकरी सहकारी संघाची निवडणूक सुरू आहे आणि निवडणुकीचा एक मेळावाच आज कोल्हापूरमध्ये पार पडला आणि त्या मेळाव्यामध्ये Vinay Kore, आमदार Vinay Kore यांनी हा खळबळजनक गौप्यस्फोट केलेला आहे.
जी
खरं तर कोल्हापुरातील शेतकरी संघाची जी भवानी मंडप येथेच त्याच्याच बाजूला असणारी एक इमारत आहे आणि त्याच इमारतीमध्ये एका खाजगी बाजारसाठी ही जागा देण्यात आली होती. हा वाद देखील न्यायालयीन न्यायप्रविष्ट खरं तर होता आणि या दरम्यानच खरं तर 3 ते 4 वर्षांपूर्वी या जागेला आग देखील लागली होती. मात्र ती आग जी आहे ती आम्हीच लावली होती, जाणीवपूर्वक लावली होती, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते Vinay Kore यांनी केलेलं आहे. त्यामुळे हा एक मोठा गौप्यस्फोट जो आहे ते Vinay Kore यांनी केलेला आहे.
जी
खरं तर ही जागा त्या संबंधित मॉलच्या ताब्यातून आपल्याकडे आणण्याचा हा एक पर्याय होता आणि तोच पर्याय आम्ही सर्वांनी अवलंबला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ही जागा जी आहे ती पुन्हा एकदा शेतकरी संघाकडे आल्याचं वक्तव्य देखील Vinay Kore यांनी केले. त्यामुळे नक्कीच एक मोठी बातमी आजच्या दिवसाची कोल्हापुरातली म्हणावी लागेल.
जी जी शेखर, यावर काही राजकीय प्रतिक्रिया आल्यात का?
गार्गी, गार्गी, अद्याप या संदर्भात काही प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. मात्र Vinay Kore यांनी ही भर मेळाव्यामध्ये केलेलं वक्तव्य आहे.
जी
तुम्हा सगळ्याच कार्यकर्त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. अधिक अनेक कार्यकर्त्यांना खरं तर ही माहिती देखील नसेल, अशा पद्धतीचं देखील त्यांनी माहिती या पूर्ण भाषणामध्ये दिलेली आहे.
जी बर शेखर, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.